हाय फ्रेंड्स, Avani Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया आंब्याच्या रसातील उकडीचे लुसलुशीत असे मोदक, आंबा मोदक. हे पहा, 2 वाटी तांदूळाचं पीठ घेतलं आहे. आंब्याचा रस घेतला त्याच वाटीने 2 वाटी तांदूळाचं पीठ घेतलं आहे. 2 वाटी खोबरं घेतलं आहे. गूळ घेतलं त्याच वाटीने 2 वाटी खोबरं घेतलं आहे. 1 वाटी आंब्याचा रस आणि मी पाऊण वाटी घेतला आहे आंब्याचा रस. अर्धा चमचा मिरचीची पावडर, 1 चमचा मीठ, 1 वाटी तूप घेतलं आहे, 1 वाटी गूळ. हे पहा, टोप घेतला आहे. टोपामध्ये तूप घालून घेऊया. 2 चमचे घालून घेतले. आता खोबरं घालून घेऊया. आता एक जीव करून घेऊया, एक जीव करून घेऊया. त्याच्यामध्ये गूळ घालून घेऊया. मी 1 वाटी गूळ घेतला आहे. तुम्हाला पाहिजे तर अर्धे वाटी घ्या, तुमच्या आवडीनुसार घ्या. हे पहा, एक जीव करून घेऊया. त्याच्यामध्ये पाऊण वाटी आंब्याचा रस घालून घ्यायचा. हे पहा, आणि तो एक जीव करून घ्यायचा. आता आंब्याचा सीझन आहे, तुम्ही पण नक्की करून पहा आंब्याचे मोदक आणि ह्या संकष्टीला नक्की करून पहा. हे पहा, 2 मिनटं झाली आहे. हे पहा, आपलं सारण मस्त झालं आहे. ते पाणी सुटलं नाही आहे सर्व गुळाचं, सुक्कं झालं आहे सारण आपलं, खोबऱ्याचं आणि आंब्याच्या रसाचं. हे पहा, वेलची पावडर घालून घेतली आहे, ती पण एक जीव करून घेतली आहे. हे पहा, सारण आपलं तयार झालं आहे. हे पहा, कढई घेतली आहे. कढईमध्ये मी 1 वाटी पाणी घालून घेते. 1 वाटी आंब्याचा रस. कुठे गॅस स्लो करायचा नाही, फासत करायचा.
आणि एकजीव करून घ्यायचं. हे पहा, याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेतलं आणि तूप 2 चमचे घालून घ्यायचं. हे पहा, उकळी काढून घेऊया. एक उकळी आली आहे. एकजीव करून घ्यायचं पुन्हा. त्याच्यामध्ये तांदूळाचं पीठ घ्यायचं घालून, 1 वाटी पाणी, 1 वाटी आंब्याचा रस आणि 2 वाट्या तांदूळाचं पीठ असं प्रमाण घ्यायचं. मी केशर आंबा घेतला आहे. तुमच्याजवळ समजा हापूस आंबा आहे तर हापूस आंबा पण घेतला आणि खूप छान होतात हे मोदक, मऊ लुसलुशीत होतात. आणि एकजीव घ्यायचं पीठ. हे पहा, एकजीव करून झालं आहे. आता ते 20 मिनटासाठी झाकून ठेवते. पहा, 20 मिनटं झाली आहे आणि गॅस बंदच करायचा. आता एक परात घेतली आहे मी, परातीमध्ये घालून घेते. आरामात घालून घ्यायचा. सर्व काढून घ्यायचं. हे बघा, अजिबात गरम नाही आहे, कोमट झालं आहे पीठ. थोडं थोडं पाणी घालून आता आपण मळून घेऊया. त्याचा मस्तपैकी गोळा करून घेऊया. हे पहा, मळून झालं आहे, गोळा करून झाला आहे. मस्त आमचा गोळा तयार झाला आहे पिठाचा. छानपैकी झाकण मारून ठेवूया. 5 मिनिटासाठी ठेवायचं. झाली 5 मिनटं. आता मी एक मोदकाचा साचा घेतला आहे. त्या साच्याला आता मी तूप लावून घेते आणि पिठाचा गोळा असा घालून घ्यायचा साच्यामध्ये आणि गोल गोल असं करून घ्यायचं. आरामात लावून घ्यायचं पीठ. असं त्याच्यामध्ये खोबऱ्याचं आणि आंब्याच्या रसातील सारण घालून घ्यायचं. हे पहा, आरामात घालून घ्यायचं.
तिला असं पीठ लावून घ्यायचं, असं साईडचं वगैरे काढून घ्यायचं. कष्ट असतं ना पीठ साईडचं काढून घ्यायचं. हा पहा, आपला मोदक तयार झाला आहे. खूप छान झाला आहे, मस्त झाला आहे, खूप छान दिसत आहे. हे पहा, एक मोदक झाला आहे. आता मी सर्व मोदक करून घेते. हे पहा, सर्व मोदक करून घेतले. 15 मोदक झाले आहेत. आता मी इडलीचं भांडं ठेवलं आहे, एक ग्लास पाणी घालून, आणि इडलीच्या साच्याला मी तूप लावून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आता मी मोदक ठेवते. आरामात ठेवायचे. तुमच्याजवळ समात चाळण आहे तर चाळण पण ठेवली चालेल पाण्यामध्ये शिजायला. मी इडलीचं भांडं घेतलं आहे. ह्या भांड्यामध्ये 15 मिनटात शिजतात मोदक, खूप छान होतात. हे पहा, खूप छान दिसत आहे. हे पहा, आपली 15 मिनटं झाली आहे. आता मी हात लावून बघते, हाताला अजिबात चिकटत नाही, नाही चिकटले, मस्त शिजले. हे पहा, आपले मोदक होऊन तयार आहेत, खूप छान दिसत आहे. हे पहा, हे पहा, आपले मोदक मस्त छान दिसत आहे, मस्तच झालं आहे. आता तूप घालून घेऊया. हे पहा, तुम्ही पण नक्की करून पहा. तोपर्यंत धन्यवाद.